आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील नागरिकांसाठी सावधान करणारी बातमी आहे, कारण भल्या पहाटे साकूर येथील डॉक्टर थोपटे यांचे घर चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक बातमी समोर आली आहे. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. तीन चोरटे थेट CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. त्यामुळे सदर चोरटे जेरबंद करण्यासाठी घारगाव पोलिसांसमोर मोठं आव्हान असणार आहे. साकूर पठार भागातील दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर काही भागात मोटारी, केबल, मोटारसायकल चोरीसह आदी घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यातच साकूर येथे डॉक्टर थोपटे यांच्या घरच फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तसेच चोरट्यांच्या सर्व हालचाली CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्यात. या घटनेमुळे साकूर बाजारपेठेतील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तसेच नागरिकांनी चोरट्यांपासून सावध राहावं असं आवाहन घारगाव पोलीस स्टेशनकडून करण्यात आलंय. DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.